तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या मसली शंकरपटामध्ये.
लावला आहे ना, लावला आहे.
मसली शंकरपटामध्ये या टीमची जोडी विजयी झालेली आहे, त्याबद्दल आपण आता माहिती जाणून घेऊया. आ, सर परिचय द्या तुमचा.
माझा पुनाजी घनश्याम मशाखेत्री, मुक्काम जुनगाव, तालुका पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर.
हम्म, हम्म. आ, तर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
आता आजच्या जोडीबद्दल आता खूपच खुश झालो. पहिल्याच वेळेस जर आमचा जर विजय जर झाला असता पुन्हा जास्त खुश असतो, पण थोडा बैलामुळे नाही का, थोडा बैल मूडमध्ये होता किंवा नाही, आऊट गेल्यामुळे पुन्हा डबल खेळायला लागला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म.
तरी पण आमचे बैल बरे आहेत, आनंद आम्हाला बरा आहे.
हम्म, हम्म. आ, तुमच्या टीमबद्दल काय सांगाल?
माझी टीम खूप सुंदर आहे. एक बैल मालक आमचे राहुल जिपकाटे आरमोरीचे, हा माझा अशोक मंगर, त्या डुप्लिकेट दुसरं नाव आहे अंबानी नावानं ओळखतात मला, घडी मास्टर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि माझी पूर्ण टीम, पोरं माझे सर्व जण बैलाची सोय पाणी सर्व चांगले करतात, स्वतःच्या म्हणजे मुलासारखे जपतात ते.
हम्म, हम्म. हो. अ, कधीपासून छंद आहे तुम्हाला शंकरपटाचा?
मला जवळपास आता मला बावीस ते तेवीस वर्ष झाले या छंदाला, म्हणजे जवळपास एक दोन हजार दोन एक दोन पासून चालू आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, बैलांची जोपासना कशा पद्धतीने करत असता?
बैलाची जोपासना, त्यांना उंडे देणे वेळेवर, त्यांचा खानापिना, त्यांचा धुना पुसणा, त्यांची बैठक, त्यांचा गोठा कसा असायला पाहिजे, त्यांच्या तब्येत पाणीकडे लक्ष, थोडी काही कमी जास्त जर झाला समजा तर वेळेवर डॉक्टर बोलवा, त्यांचा इलाज करा, इंजेक्शन, सर्व गोष्टी आम्ही म्हणजे मुलाप्रमाणेच त्यांना जपत असतो.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तर शंकरपटासाठी बैल तयार करण्यासाठी किती मेहनत करत असता?
आता तशी मेहनत भरपूर करावं लागते. एक एक वर्ष कधी कधी बैलाला मेहनत करावं लागते, त्यांना पट्ट्या मारा, त्यांना खानापिना द्या, ते किती सेकंदात किती फूट धावत आहेत, सर्व कॅल्क्युलेशन करून मग जेव्हा बैल बनतात तेव्हा आम्ही पटामध्ये आणतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, आजच्या बैलाविषयी सांगा.
आजचा बैल एक जो आहे तो मंगूस, खूप सुंदर आहे, आणि दुसरा जो बैल कमल्या कबूतर, कारण त्या बैलाचं नाव मला माहीत नव्हता, हां कबूतर एक खूप सुंदर बैल आहे.
हो. हम्म. हम्म, हम्म. हो हो. अ, कोणकोणत्या पटामध्ये जात असता?
मी तसं पूर्णच पटात जातो, जसं डोंगरगाव झाला, खुटाडा झाला, म मछली म्हणा, कुंभारी म्हणा, एम पी पर्यंत पूर्णच पट फिरतो मी तसं.
हम्म. हम्म, हम्म. अ, तर कधी कधी विजय होते पण कधी कधी हार पण सहन करावी लागते.
हा हार पण सहन करावंच लागते.
अ, तर कशा पद्धतीने तयारी करत असता मग?
आता पहा, आपण बैल बनवतो, दोन्ही पार्ट्या जिंकासाठीच लावतात.
हो.
आपण जिंकलो तर खुशी होतेच, पण कधी कधी हारली समजा तर त्याच्यातही खुश राहावं लागते, कारण हार जी दोन पैलू आहेत.
हम्म, हम्म. हो.
आणि ते जे पार्टी हरली त्यांना मी अभिनंदन देतो, त्यांचे खूप सुंदर बैल होते, पण शेवटी एकाला हर हरणे आणि एकाला जिंकणे आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आमची टीम जिंकली. मी खूप खूप अभिनंदन देतो माझ्या पोरांना आणि माझ्या टीमला आणि माझ्या बैलाला सुद्धा.
हम्म, हम्म. हो. अ, तर आजचे ड्रायव्हर कोण होते?
मीच होतो ड्रायव्हर. मी
अ, तर कधीपासून म्हणजे ड्रायव्हरचं काम करतात?
मी तसं ड्रायव्हर की पहिले पट्ट्या वाट्या मारत होतो, बैलाला सराव वगैरे देत होतो, पण असा कदाचित वर्षाला दोन वर्षाला एखादा जोडी बनवतो मोजक्या, म्हणजे वीस हजार पंचवीस हजार अशा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण जो आता माझा जो ड्रायव्हर आहे मेन, तो माझा ड्रायव्हर अपघाती मृत्यू परम पावला, आपला रविभाऊ बगमारे, हे दोन मुलं आहेत त्यांचे, यांचा वडील मरण पावला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते तो मरण पावल्यानंतर सर्व माझ्या ग्रुपची धुरा माझ्यावर आली. मग माझा ग्रुप मला लागला, पुन्हा तू जर चालवत असेल तर ग्रुप ठेवायचं, नाही तर आम्ही ठेवून नाही.
हम्म, हम्म. हो.
मग मी म्हणलं ठीक आहे चला. पहिले मी पट्ट्या वगैरे करत होतो बैला सराव, त्याच्यामुळे थोडाफार अनुभव होता.
हम्म, हम्म. हो.
आता मी रविभाऊ एवढा अनुभवी नाही, मला खूप सुंदर ड्रायव्हर होता, इमानदार ड्रायव्हर होता, परंतु आता तो मरण पावल्यामुळे त्याच्या आत्म्याला शांती लाभो आणि आमचा गट असाच चालू द्यावं आणि असाच आम्हाला जिंकत ठेवो, मी त्यांना प्रार्थना करतो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
अ, तर आजची जोडी हाकलताना काय अनुभव होता?
काय ना, आता ते रोजचा आमचा सराव आहे, पट्ट्या मारताना वगैरे. आता काय बैल समोरचे पाहणे आणि चालवणे, आपले बैल बरोबर नाटात ठेवणे, बाहेर झाले गेले नाही पाहिजे.
हम्म, हम्म.
तरी पण पहिल्या वेळेस बाहेर परालेच होते, पण शेवटी आता दुसऱ्यांदा डबल न्यावा लागला, पण दुसऱ्या फेरीमध्ये चांगले आले.
हो. हम्म, हम्म. अ, तर बैल हाकलताना म्हणजे कोणत्या गोष्टी म्हणजे मुख्य ठेवाव्या लागतात लक्षात?
मुख्य म्हणजे बैल चालत असताना बैल कोणत्या पद्धतीने चालत आहे आणि त्याला कोणत्या पद्धतीने हाकलायचा.
हो. हम्म, हम्म.
समजा बैल एखादा बाहेर गेला तर त्याला कशा पद्धतीने नाटात ठेवला पाहिजे तो महत्वाचा आहे.
हो. हम्म.
किंवा बुळातून आपण जर समोर असलो किंवा मागे असलो तर बैलाला एकदम त्रास झाला नाही पाहिजे, त्या बैलाच्या पद्धतीने धावू दिला पाहिजे, तेव्हा आपल्याला शे- शेवटपर्यंत टप्पा गाठता येते.
हो. हम्म. अ, जे नवीन मुलांना ड्रायव्हर बनायचं आहे तर त्यांना काय मार्गदर्शन करा?
आता माझं एक आहे, जे शिक्षण करतात पोरं ते तर मुळीच या फील्डमध्ये उतरू, पहिले स्वतःचा करिअर बनवा, श- शाळा शिका, शिक्षण झाल्यानंतर पहिले नोकरी वगैरे काय स्वतःचा करिअर बनवा.
हो. हो हो. हम्म, हम्म.
आणि जर जे आता शिक्षण झालं आहे पण त्यांचा करिअर बनला नाही, शेतात आहेत, ते आपल्या फील्डमध्ये आले तर त्यांना स- आपण सहकार्य करू शकतो, अनुभव देऊ शकतो थोडाफार.
हो. अ, काय सांगाल त्यांना मग?
आता त्यांना जोडीवर कसं बसायचं, कासरे कसे पकडायचे, त्यांचा बॅलन्स गेला नाही पाहिजे, हे आपण सांगू शकतो.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. हो हो.
त्याचं कशा करायचं, मग शेवटी त्याला अनुभव हळूहळू येतेच.
हम्म, हम्म. अ, तर नवीन बैल घेताना काय बघितले जाते सर्वप्रथम?
नवीन बैलाचं घेताना आपण फक्त एकच प्रोसिजर पाहतो, तो किती फुटामध्ये किती पडत आहे आणि तो पळाल्यानंतर समोर तो बनू शकते का, त्याची म्हणजे पाय समजा, त्याची शरीरयष्टी, त्याची चलन, ते सर्व गोष्टी पाहतो ना.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
जर समोरच्या समोर पडण्याजो योग्य जर वाटला समजा आपल्याला तर मग त्याची आम्ही विक्री करतो.
हम्म, हम्म. हम्म. अ, तर एक उत्कृष्ट बैलगाडा मालक म्हणून शंकरपट क्षेत्रामध्ये म्हणजे काय सुधारणा व्हावी वाटते?
आता सुधारणा एकच आहे, मी स्पष्ट सांगतो, या शंकरपटात जो कोणी पट खेळत असेल ते ओरिजिनल पट खेळले पाहिजे.
हो. हो.
हे फिक्सिंग फाक्सिंगचा रोल आहे ना, ते अजिबात बंद केले पाहिजे, कारण फिक्सिंगमुळे पटाची बदनाम आहे, त्यांची बदनाम, पटाची बदनाम.
हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म. हो.
पटामध्ये ओरिजिनल गेम खेळला पाहिजे, कोणी असो, हारजीत आहेच.
हो.
हे काय एकाला हरवणे एकाला जिंकवणे तो तर कदापि मला आवडत नाही, तो फक्त ते सुधारणा झाली पाहिजे, बाकी काय नाही.
हम्म, हम्म. हम्म. अ, जे आज शंकरपट प्रेमी म्हणजे बघायला आले होते पट, अ, त्यांना काय सांगाल?
त्यांना आता खूप खूप धन्यवाद देतो. आमची जोडी डबलही सुटली तर डबलही प्रेक्षक लोक होतेच, आनंद साजरा केले, त्याच्यामुळे त्यांना धन्यवाद देतो का डबल जो गेम सुटू नये ते आमची वाट पाहत होते, त्यांना आतुरता होती बैल जिंकले पाहिजे, जिंकले.
हो हो. हम्म, हम्म, हम्म.
खूप खूप धन्यवाद त्यांना माझा.
अ, आजच्या जोडीमागे म्हणजे किती मेहनत केली होती?
आजच्या जोडी मागे तसं तो कबूतर आहे, तो एकच पट्टी मारलो, त्याच्या मागे आम्ही मेहनत नाही करून ते जे आमचे मालक आहेत ते फार मेहनत केली एक वर्ष, पण हे इकडे मालक आहेत त्या कबूतरचे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो.
आणि मुंगूस जो आहे तो आता माझ्याकडे कंपल्सरी पाच एक वर्ष आहेत, म- कबूतरले पाचवा वर्ष चालू आहे.
हम्म, हम्म.
तर कबूतर आपल्या मुंगसाची मेहनत आम्ही खूप काय केलो, पण कबूतरचे मालक हे हे एक वर्ष मेहनत केले आणि माझ्या हातामध्ये फक्त एकच पट्टी केलो आणि गेम केलो, तेवढी काय मी मेहनत नाही केलो त्या बैलात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, thank you.
तुम्ही बोला.
ये रे दिनेश भाऊ.
शब्द असे.
अ, सर परिचय द्या तुमचा.
माझे नाव रोशन विनायक भांडेपुचे, राहणार मुक्काम पहिला, तहसील जिल्हा भंडारा.
हं, हं. अ, तर अ, बैलाविषयी सांगा आजच्या.
बैल आमचं म्हणजे सेकंदमध्ये आम्ही त्याला सराव करतो, त्याला सेकंद पटामध्ये चालवतो, त्याला वळण लावतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याप्रमाणे मग त्याच्या रनिंगप्रमाणे त्याला आम्ही मग इकडं आणला.
हं.
तर आमची इच्छा होती बरेच दिवसापासून मसलीपटामध्ये खेळ खेळायची, इथं मसलीपटामध्ये मग आम्ही आणला.
हं, हं. हं, हं. अ, कधीपासून छंद आहे तुम्हाला पटाचा?
छंद हा आमच्या आजोबा पंजोबा बाबापासून छंद आहे.
हं, हं.
आम्ही लहान लहान असताना सेकंदच्या पटामध्ये यायचो.
हं. अ, तर पहिलेचा शंकरपट कसा होता आणि आत्ताचा कसा, याबद्दल सांग.
पहिले पहिलेचा शंकरपट म्हणला तर तो होता, पुराणे लोक चालवत होते त्या पद्धतीने.
हं, हं. अ, आण आणखी काय सांगाल पटाविषयी? तुमची जे टीम आहे संपूर्ण.
माझी टीम आहे, आम्ही प मुलं जाऊ जवान या क्षेत्रामध्ये.
हं, हं. हं, हं.
बुजुर्ग आम्ही कोणीच नाही आहोत, पण पोरं आहेत, आवडीनं करतात, येतात, पट्ट्या मारायच्या, सराव द्यायचा, चालू ठेवायचा, खुराक पाणी आपल्या मुला, आपण जसा एखाद्या मुलाप्रमाणे जपतो मुलाला, तसाच आपण आपल्या बैलाला पण जपतो.
हं, हं. हो हो. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. अ, कधीपासून या म्हणजे क्षेत्रामध्ये तुम्ही, म्हणजे हा जो तुमचा जो बैल आहे, अ, सर्वात पहिले म्हणजे कोणता बैल घेतला होता?
सर्वात पहिले माझ्याकडे बसकी नावाचा बैल होता, तर त्या बैलापासून मग आम्हाला छंद लागला.
हं, हं. हं, हं.
आमच्या वडिलाच्या काळात होता तो बैल.
हो हो. अ, तर आजच्या बैलामागे किती मेहनत केली होती?
आजच्या बैलामागं खूप मेहनत केली.
हं, हं. अ, कोणकोणत्या पटामध्ये जात असता?
पटात आमच्या इकडे भंडारा जिल्ह्यात पटा राहते, जसं गोलेवाडी, मिन्सी, पहिला, वाकेश्वर.
हो. हं, हं. हं, हं.
सेकंद सेकंदावर आम्ही त्याला आणत जातो.
हं, हं. अ, जे पट बघायला आले होते पटप्रेमी, अ, त्यांना काय सांगाल?
त्यांना का त्यांची पण इच्छा होती पट बघायची.
हं, हं. हं, हं. अ, तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. अ, सर परिचय द्या तुमचा.
चांगदेव रमेश तुंबडे, गाव कानोले हेटी, तालुका.
अ, छंद कधीपासून आहे पटाचा?
छंद आता बहु वर्ष झाले बाबा आहे आपल्याला आता सध्या झाले दोन तीन वर्ष.
हं, हं. अ, तर आजच्या बैलाबद्दल काय सांगाल, तुमचा जो बैल आहे त्याबद्दल?
बोल काही नाही, आता तो जिंकला आम्हाला बहुत चांगला, म्हणजे चांगला वाटत आहे.
हं, हं.
हं.
अ, म्हणजे कशी मेहनत घेतली होती त्या बैलामागे?
हो, बहुत मेहनत घेतला.
हं, हं.
अकरा का बारा, एकूण बारा, आजचा बारा वागे.
हा, बा- एकूण बारा गेम झाले या बैलाचे. आजचा बारावा गेम.
आजचा
हा, कधीच नाही.
हरला कधीच नाही अजून.
म्हणजे बाराही पूर्ण.
बारा गेम आहे, बारा गेम.
हं, हं. अ, तर आज आजचे म्हणजे काय सांगाल आजच्या पटाविषयी, या बैलाविषयी दोन्ही? अ, परिचय द्या सर तुमचा.
दिनेश धनराज काय ते पहिला.
अ, तर कशा पद्धतीने म्हणजे बैलांची सेवा करत असता?
आम्ही आता रोज धुना पाणी पुसणा, हा करणं तो करणं, बैठक करणं, बैलाची चांगल्याची चांगले ठेवणं व्यवस्थित, लहानपणापासून पालवणे, बैल घेणे, गोरे घेणे, काहीतरी करणे आपला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा झाला आपल्याला तेवीस मध्ये दोन हजार तेवीस मध्ये पासून संघ चालू झाला. सेकंडवरच नेवायचे आपले
अ, सेकंदचे पट म्हणजे कोणाकडे होतात?
सेकंडचे पट आता नेव होता
आमच्या भंडारा जिल्ह्यात होता.
हम्म.
भंडारा जिल्ह्यात आमचे होतच राहते सेकंडचे पट.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सेकंडचे पट चालवायचा जिकावचा गोरा, हर एक पट खेळ जिकावचा, एक एक बोट असे सेकंडचे हारला नाही गोरा, विजयच आहे.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे विजयी झाला. हम्म.
आणि होळीचे पट दोन नक मारलं असे पण चुटके फुटके.
हम्म, हम्म.
हम्म, हा मसली जातो.
हम्म. अ,
सांगून दे गोरी. गोऱ्याची आमच्या वय जास्त नाही,
हम्म, हम्म.
फक्त दोन दात गोरा आहे आता, जास्त
दोनदाच गोरा आहे. पंचवीस महिन्याचा. पंचवीस.
हम्म, हम्म.
पंचवीस एक महिन्याचा गोरा आहे.
हम्म.
रोज पाळणे असा पोसणे हा तो करणे बड्या धुना पाणी
धुना पाणी करणे त्याला, मस्त रनिंग ती करणे द्यायची.
हम्म, हम्म.
त्याची काहीतरी सेवा करावं लागते आम्हाला.
अ, आणखी काय सांगाल आजच्या विषयी, आजच्या पटाविषयी?
अच्छा पट्टा विषय चांगला झाला आता, बढिया आनंदाने.
चुका सोडून ज्याला जे हारले त्यांना बी धन्यवाद देतो आम्ही.
ना धन्यवाद.
हम्म, हम्म. अ, तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे आजची टीम होती अ, मसली शंकरपटामध्ये विजय झाली त्यांची आपण मुलाखत घेतली. अ, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.